दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील खांदा वसाहत सेक्टर 7 येथील बल्लाळेश्वर सोसायटीमध्ये दिनांक 12 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास एक अघटित घटना घडली आहे. सोसायटीत राहणाऱ्या रहिवाशांच्या सोसायटीच्या आवारात पार्किंग केलेल्या 5 दुचाकी अज्ञात समाजकंटकानं आग लावून खाक करून टाकल्यात. नवीन पनवेलच्या सिडको अग्निशमन दलास रहिवाशांनी तात्काळ कळवल्यानंतर अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत पाणी मारून आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र या घटनेत 5ही गाड्या जळून कोळसा झाल्यात. ही आग कशी लागली याचा शोध खांदेश्वर पोलीस घेत आहेत. अलीकडेच मानसरोवर रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या पार्किंगमधील दुचाकींना आग लागल्यानं अनेक गाड्या जळून खाक झाल्या होत्या. खांदा वसाहतीतील जळीतकांडामध्येही गाड्या खाक झाल्याने या प्रकारचा चांगलाच धसका रहिवाशांनी घेतलाय. या आगीत दुचाकी मालकांचं मोठं नुकसान झालं असून अशा घटना पुन्हा घडू नयेत याकरता पोलिसांनी प्रतिबंधकात्मक उपाययोजना करण्याची मागणी बल्लाळेश्वर सोसायटीचे अध्यक्ष विश्वास शेट्टी यांनी केली आहे. याबाबत खांदेश्वर पोलीस अधिक तपास करतायत. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.